हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप छान असा एक लग्नाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे पाहत असाल तर गोंधळाचा प्रोग्राम सुरू आहे. जेव्हा आपल्या घरात लग्नाची लगबग सुरू होते तेव्हा नवरदेव असो किंवा नवरी असो तर त्यांचा गोंधळ घातला जातो. आता ही पद्धत खूप ठिकाणी असेल नसेल, कारण कसं असतं प्रत्येक भागाभागानुसार प्रथा ही थोड्याशा वेगवेगळ्या असतात. तर आमच्याकडे नवरदेव असो किंवा नवरी असो पण हा गोंधळ जो आहे तो केला जातो आणि तो लग्नाच्या अगोदर केला जातो. काहींकडे लग्नानंतरही केला जातो. तर कुणाकुणाकडे हा गोंधळ केला जातो हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे लग्न जे आहे ते आमच्या शेजारच्या काकू आहेत आणि तुम्ही बऱ्याचदा त्यांना माझ्या व्हिडिओमधून बघितलं असेल. अगदी आमच्या शेजारी आहेत आणि त्यांचा मुलगा जो आहे हा, तर हा अमेरिकेत असतो आणि ह्याचं लग्न होतं आणि त्याचं welcome आपण केलेलं होतं. तोही व्हिडिओ आपल्याकडे आहे. मी एक तुम्हाला जमलं तर इथे बाजूला त्याचं थंबनेल देईल किंवा तुम्ही जाऊन चेक करू शकता. त्याचं welcome आपण केलं होतं जेव्हा तो मागच्या वर्षी अमेरिकेतून आला होता तेव्हा. कदाचित तो व्हिडिओ आपल्या SD family चॅनलवरती असावा, आहेच म्हणजे. तर हा त्यांचा मुलगा आहे आणि ही जी आहे वैष्णवी, गुड्डी म्हणतो आम्ही हिला, तर हिचाही बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि या काकू ज्या आहेत तर ह्यांच्याही बऱ्याचदा तुम्ही माझ्या व्हिडिओमधून बघितलं असेल. अगदी माझ्या बाजूलाच आहे आणि त्यांच्या मुलाचं लग्न आहे. लग्नाच्या अगोदर 2 दिवस किंवा 3-4 दिवस हा गोंधळाचा कार्यक्रम केला जातो. त्यानंतर हळद दळली जाते आणि मग जे शेवती म्हणा किंवा सारणाच्या पुऱ्या म्हणू शकता किंवा हा सारणाच्या पुऱ्या किंवा शेवती म्हणतात त्याला, तर किंवा सांजोऱ्या त्या केल्या जातात. तर इथे गोंधळाचा कार्यक्रम सुरू होता. खूप छान कथा ते सांगत होते, पण काही म्युझिक चालू होते त्याच्यामुळे मी कॉपी क्लेम नको आपल्याला, कॉपीराईट नको म्हणून मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करते. तर बघा या पद्धतीने गोंधळ केला जातो. तुमच्यात कोणाकोणात करतात हे मला नक्की सांगा. त्यानंतर लगेचच गोंधळाचा कार्यक्रम आम्ही आवरून घेतला, ते सगळं बाजूला केलं आणि लगेचच आम्ही इथे डेकोरेशन करतोय. तर मी आहे बघा, आम्ही शक्यतो सगळ्यांना येलो कलरच्या साड्या घालायला सांगितल्या होत्या. खूप घाई झाली कारण एकाच दिवसात आमचे हे सगळेच कार्यक्रम होते. तर इथे बघा काही जणी हळद फोडतायत आणि नावाची निघाली होती, तर एक काय भारती आणि त्यानंतर काही नावांच्या हळदी निघाल्या होत्या. तर या पद्धतीने आम्ही जात्याचं डेकोरेशन केलं होतं, अगदी साधं सिंपल, कारण खूपच घाई झाली होती आम्हाला खरं तर. त्यानंतर नवरदेवालाही बोलवलं होतं थोडंसं तात्पुरतं आणि या पद्धतीने हळद फोडली होती. एक 2-3 नावं हळदीला आले होते. कसं असतं, जेव्हा आपण पहिलंच कार्य करतो घरामध्ये तर तेव्हा ते शुभकार्य सगळं सागरं संगीत व्हावं असं वाटतं. त्यामुळे शक्यतो आम्ही सगळं छान असं करण्याचा प्रयत्न केला आमच्या पद्धतीने. आणि त्यातून कसं असतं, आता फारशा गोष्टी कुणी पाळतही नाहीत.
कुणी कुणी सगळं करतातही, असं आहे सध्या. जसं वेळ असेल तसं आपण ॲडजस्ट करतोच. तर बघा या पद्धतीने छान जातं डेकोरेट केलं. त्यानंतर एक मावशी गाणं म्हणायला सुद्धा आल्या होत्या आणि आम्ही सगळेजणं मिळून हळदसुद्धा दळली. आणि बघा करायला खूप वेळ गेला आमचा, चांगला 1 तास गेला असेल. आणि हे काढायला लागलं कारण यानंतर लगेचच हळद दळायची होती. खरंच कसं असतं ना, आपण म्हणतो की करायला खूप वेळ जातो आणि काढायला 1 मिनिटही लागत नाही. तर हे सगळं डेकोरेशन आम्ही उचलून घेतलं आणि मग हळद दळायला सुरुवात केली. तर हळद छान अशी हळद दळली. तर इथे मी सुद्धा आहे येलो कलरच्या साडीमध्ये, तुम्हाला दिसत असेल. आणि या पद्धतीने मध्ये मध्ये आम्ही हळद दळली. आणि खरंच या गोष्टी लग्न म्हटलं का या सगळ्याच गोष्टी आपल्याकडे केल्याच जातात. तर म्हटलं चला तुमच्याशी थोड्या थोड्या या गोष्टी शेअर कराव्यात. आणि थोडासा व्हिडिओ लेट येतो आहे त्याबद्दल खरंच सो सॉरी, कारण एडिटिंगला मला वेळच नव्हता. आता खूप छान अशी हळद आम्ही दळून घेतली आणि जी राहिली तर ती नंतर मिक्सरला बारीक केली. चालतं कसं असतं हे बघा, आपण सगळं चालवतो, माणसांना सगळं चालतं, देवाला सगळं चालतं पण माणसांना चालत नाही. देव काही बोलत नाही की असंच करा तसंच करा, पण ह्या सगळ्या प्रथा ज्या आहेत त्या माणसांनीच पाडलेल्या आहेत. शेवटी कसं असतं, प्रत्येक भागानुसार पद्धत ही वेगवेगळी असते. तर एक मावशी गाणं म्हणायला आल्या होत्या, बऱ्यापैकी आम्ही येलो कलरच्या साड्या घाला असं सांगितलं होतं, पण ओके. छान अशी हळद दळून झाली. काही फोडत होत्या, काही दळत होत्या, जी झाली ती आम्ही दळत होतो. आणि त्यानंतर जी ज्वारी असते, त्यानंतर नागरमोथा असतो, तर तेही दळलं जातं. ते I think देवाला वगैरे ठेवलं जातं. या पद्धतीने खूप छान असा हळदीचा सुद्धा कार्यक्रम पार पडला. आणि हळद झाल्याच्यानंतर लगेचच आम्ही वरदसुद्धा होता बघा माझ्यासोबत. आणि वरदचं तर इतकं चाललेलं, कसं असतं काय असतं, कारण तर या पद्धतीने खूप छान असा कार्यक्रम झाला हळदीचा सुद्धा. आणि हळद झाल्यानंतर लगेचच म्हणजे एका दिवसात आम्ही हे सगळे कार्यक्रम केले. एवढा गोंधळ झाला आमचा, एवढी धांदल झाली. सकाळी गोंधळ पाहिलं तुम्ही. त्यानंतर दुपारी लगेचच हळद दळून पुरीला सुरुवात केली, म्हणजे जे सांजोऱ्या करतात त्या. तर या पद्धतीने कुणी थोडं कुटत होतं, कुणी फोडत होतं. तर छान अशी हळदसुद्धा दळली गेली. आणि जो नवरदेव आहे त्याचं नाव विवेक आहे, त्याला आम्ही विकी म्हणतो, त्याचं निकनेम विकी आहे. आणि तो सध्या अमेरिकेत आहे. आणि मुलगी जी आहे तीही त्याची फ्रेंड आहे, म्हणजे छान आहे मुलगी पण, तुम्ही पुढे जाऊन बघालच. तर खूप छान मुलगी आहे, जोडा एकदम छान आहे आणि लग्नही एकदम सुंदर पार पडलं. तर लग्न मुंबईला होतं आणि आम्ही गावी राहतो, तर लग्नाला सुद्धा आम्ही गेलेलो आहेत, पुढे जाऊन तुम्ही पाहालच. तर जी ज्वारी आणि नागरमोथा असतो तर तीसुद्धा दळली जाते आणि त्यानंतर आपण ते देवाला ठेवतात जेव्हा आपण दर्शनाला जातो तेव्हा.
नंतर लगेचच आम्ही पुऱ्या करायला घेतल्या होत्या. तर इथे बघा 2 कढायांमध्ये तेल ठेवलेलं आहे, गणपती बाप्पा ठेवून पहिलं अग्निपूजन केलेलं आहे, म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा केलेली आहे. त्यानंतर तिला नैवेद्य ठेवून आम्ही इथे पुरीला सुरुवात सांजोऱ्या बनवल्या होत्या. आता जे सारण बनवतात ते आम्ही काही रव्याचं आणि काही राळ्याचं असं बनवलं होतं. ॲक्च्युली सगळेच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचे होते, पण खरं सांगू का, मला इकडं केक बनवायचे आणि घाईत घाई सगळंच पाहायचं होतं, त्यामुळे नाही जमलं. आणि काकूंच्याकडे लग्न होतं, त्यातून पहिलं लग्न असलं की आपल्याला इतकं काही माहीत नाही, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी काकू आणि मी एकत्र करत होतो. कसं असतं, पाहुणे जे असतात ते उशिरा येतात, पण आपल्याला अगोदरची तयारी सगळी करावी लागते. झालं, तो दिवस संपला. त्यानंतर दुसरा हा 2 दिवसानंतरचा व्हिडिओ आहे. आम्ही चाललो होतो लग्नाला. तर आहो, मी आणि मुलं आहेत आणि या पद्धतीने लग्नाला सुद्धा आम्ही चाललो. लग्न होतं मुंबईला, आम्ही लोणावळ्या मार्गे गेलो होतो आणि लोणावळ्यात थोडा वेळ फोटो सेशनसाठी थांबलो. त्यानंतर चिक्की घेतली होती, लोणावळ्याची जी फेमस चिक्की आहे वेगवेगळ्या फ्लेवर्सची, तीसुद्धा घेतली होती, पण सगळंच नाही शूट करू शकले. त्यामध्ये मुलांनी स्ट्रॉबेरी, चॉकलेट, मला खोबऱ्याची खूप आवडते, यांना शेंगदाणा क्रश आवडते, मोठे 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 शेंगदाणे असलेली, आणि मुलांना शेंगदाण्याची छोट्या क्रशवाली, म्हणजे छोटे शेंगदाणे असतात ती. तर सगळ्या पद्धतीची चिक्की आम्ही घेतली होती. आणि पुऱ्या करताना माझा हात खरं तर थोडासा भाजला होता, पण मी तिथे कुणाला सांगितलं नाही, कारण कसं असतं, जेव्हा खूप छान कार्य आपण करतो किंवा खूप आनंदाने ते कार्य पार पाडतो आणि त्यामध्ये काही विघ्न नको आहे ही प्रार्थना आपण पहिल्याच देवाला करतो. तर इतकं फार नाही, पण भाजलं होतं आणि सगळे टिपके तेलाचे उडाले होते. तर इथे बघा दीदी आहे, वरद आहे, आहो आहे आणि मी आहे. तर आम्ही चाललेलो लग्नाला आणि इथे लोणावळ्याच्या तिथे एक पॉईंट आहे, तर इथे आम्ही थांबलेलो. छान फोटो सेशन चाललं होतं त्या दोघांचं आमचं, आणि माझ्या काही रीलही तिथे मी बनवल्या होत्या. तर Dhanashri Cakes म्हणून माझं इंस्टाग्रामला पेज आहे, हवं तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या इन्स्टाची लिंक देते, तिकडे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. आणि फायनली आम्ही मुंबईत पोहोचलो लग्नासाठी. तर आम्ही साधारणतः सकाळी लवकर निघालेलो, एक 9 वाजता. लग्न संध्याकाळी 5 नंतर होतं, आम्हाला हॉल नंतर मिळणार होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लेट 9 वाजता निघालो आणि साधारणतः 2 वाजेपर्यंत थोडंसं टाईमपास करत गेलो, जास्त फार फास्ट वगैरे गेलो नाही. आणि आम्ही पोहोचलो मुंबईमध्ये. तर मुंबईची ट्रॅफिक, पुन्हा मुंबईच्या ज्या बिल्डिंग्स उंच उंच असतात त्यामध्ये जो पोल्युशन असतं, खरं तर आपल्या गावाकडच्या लोकांना हे बिलकुल आवडत नाही. मुलांना इतका वेळ एका ठिकाणी गाडी म्हणजे अगदी इरिटेट होत होतं. तर काकूंनी हॉटेल घेतलेलं होतं, राहण्यासाठी. तर आम्ही तिथे गेलो, थोडंसं फ्रेश झालो, आवरलं आणि मग इथे पोहोचलो लग्नामध्ये. तर इथे बघा नवरदेव कसला डान्स करतोय. खूप त्याला आवड आहे डान्स करण्याची आणि सगळी वराडी मंडळीसुद्धा डान्स करतायत. तो स्वतःसुद्धा उतरून आलेला आहे डान्स करायला. जी लाल चुनरी घेतलेली आहे तो नवरदेव आहे. व्हाईट कलरचा ड्रेस घातला आहे आणि गॉगल घातला आहे तो. तर खूप छान. आणि पुढे जाऊन नवरीसुद्धा तुफान नाचलेली आहे. नवरीने सुद्धा खूप छान डान्स केला. आणि इथे बघा स्टेजवर आता आम्ही आलो आहे. आता इथे माझा लुक तुम्हाला मला दाखवता आला नाही. तुम्ही माझं इंस्टाग्रामचे पेज नक्की फॉलो करून ठेवा, तिथे माझ्या रील्स अपलोड होत असतात. तर नवरदेवाने डान्स केला छान. आणि इथे बघा नवरी येत आहे मंडपामध्ये. तर खूप सुंदर नवरीसुद्धा आहे, तिनेसुद्धा खूप छान डान्स केला. तिने कोणत्या गाण्यावर डान्स केला हे मात्र मी ठेवू शकले नाही गाणं, कारण गाणं ठेवलं असतं तर कॉपीराईट आला असता. तर या पद्धतीने मुंबईला लग्न झालं. खूप छान प्रशस्त असा हॉल होता आणि या पद्धतीने लग्न पार पडलं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर मात्र एक लाईक नक्की करत चला. तर बघा नवरी किती छान डान्स करते, खूप सुंदर नवरीसुद्धा आहे. नवरी मुंबईतलीच आहे आणि नवरदेव आहे. तर खूप छान नंतर स्टेजवरतीही दोघांनी छान असा डान्स केला. माझा आवाज थोडासा चेंज वाटत असेल, सर्दी झालेली आहे म्हणून थोडासा आवाज चेंज आहे. पाहू शकता किती सुंदर नवरीने डान्स केलेला आहे आणि या पद्धतीने लग्न पार पडलं. कसं वाटलं हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लग्न होतं पनवेलला, मुंबईला. तर चला, बाय बाय.